छत्रपती शिवाजी महाराज की जय. राजाभाऊ वाजे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा इगतपुरी मतदारसंघातील घोटी गट आणि घोटी शहरात झंझावाती प्रचार दौरा संपन्न झाला. सदर प्रचार दौऱ्यादरम्यान राजाभाऊ वाजे यांनी उभाडे, उंबरकोन, दौंडत, देवळे, खंबाळे, माणिकखांब, मुंडेगाव, आशाकिरणवाडी, सामनेरे, मालुंजे, मोगरे, सोमज, वाघेरे, त्रिंगलवाडी, पारदेवी, बलाईदुरी, टाकेघोटी, आडवण, घोटी शहर आदी गावांना भेटी देत मतदारांचे आशीर्वाद घेतले. प्रचार दौऱ्यादरम्यान राजाभाऊ वाजे यांचं ठिकठिकाणी मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात स्वागत करण्यात आलं. यावेळी हिरामन खोसकर, शिवसेनेच्या उपनेत्या माजी आमदार निर्मला गावित, उपजिल्हा प्रमुख निवृत्ती जाधव, तालुका प्रमुख राजाभाऊ नाठे, सोमनाथ जोशी, अशोक सुरवाडे, रमेश गावित, भास्कर गुंजाळ, कुकडे मामा, रमेश जाधव, हनुमान गायकवाड आदींसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, विविध गावांचे सरपंच, उपसरपंच, सदस्य तसंच घोटी शहरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गेल्या काही दिवसांपासून इगतपुरी मतदारसंघात राजाभाऊ वाजे यांचा प्रचार दौरा सुरू असून त्यांना या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात मतदारांचा पाठिंबा मिळतोय. त्यामुळे राजाभाऊ वाजे यांचा विजय हा निश्चित आहे, असं आमदार हिरामन खोसकर आणि माजी आमदार निर्मला गावित यांनी यावेळी सांगितलं.
आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा प्रचार दौरा माझ्या मतदारसंघामध्ये जवळजवळ आज तिसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी साकूरपासून या ठिकाणी दौरा सुरू केला. अतिशय लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. की लोकांचं म्हणणं असं आहे की एक स्वभाव, मनमिळाऊ स्वभाव, जेव्हाही रात्री बेरात्री कधी या माणसाला फोन केला, पाच वर्ष त्यांनी चांगल्या पद्धतीनं विधानसभाच्या बाबतीमध्ये आमदार असताना चांगल्या पद्धतीने लोकांच्या सुखादुखात रात्री बेरात्री केव्हाही फोन केला चोवीस घंट्यांनी उचलायचे. यासाठी जो काही वातावरण तयार झालं त्या दिवशी वाडीवऱ्हे असेल, मुरुंबी असेल, लांगेवाडी असेल, सर्वच उभा उभा या ठिकाणी सांजेगावनंतर मोडाळा असेल, शिरसाटा असेल, कुशेगाव असेल, पूर्ण शिरसाटा गटामध्ये दोन्ही दिवस दौरा केला. लोकांचा प्रतिसाद चांगल्या पद्धतीने, लोक उत्साहाने या ठिकाणी येतात. उमेदवाराला काही थोडंसं आर्थिक मदत पण करताय आणि जे लोक चर्चा केली का चांगल्या पद्धतीचा उमेदवार आघाडीच्या बाबतीमध्ये आघाडीला चांगला उमेदवार दिलाय. उद्धव साहेब असतील, पवार साहेब असतील आणि नाना पटोले साहेब असतील यांनी छानून या ठिकाणी उमेदवार दिला. आणि लोकांचं लोकच म्हणणं आहे पुढे काय व्हायचं होईल, परंतु आज लोकांच्या सुखादुखामध्ये रात्री बेरात्री काम येणारा माणूस आहे.
गेल्या तीन दिवसापासून इगतपुरी विधानसभामध्ये गटनिहाय प्रचाराची आम्ही सुरुवात केलेली आहे. आमच्यासोबत लोकसभेचे नाशिक उमेदवार राजाभाऊ वाजे आणि सर्वच घटक पक्ष इंडिया आघाडीचे सर्व पदाधिकारी यांच्यासोबत आम्ही सर्वप्रथम वाडीवरे गट, वाडीवरे गट झाल्यानंतर आज आपण आहोत गो घोटी गटात. या गटामध्ये आम्ही आज फिरत आहोत आणि गेल्या दोन दिवसापासून आम्ही बघतोय की लोकांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद हा इंडिया आघाडीच्या उमेदवाराला मिळतोय. लोक स्वतःहून येत आहे. बऱ्याचशा ठिकाणी लोकांनी स्वतःहून लोक मदत, आर्थिक मदत सुद्धा लोक या ठिकाणी करताय. राजाभाऊ वाजेंच्या उमेदवारीवरून लोकांमध्ये मोठा उत्साह आपल्याला बघायला मिळतोय आणि एक सीधा साधा म्हणतात त्या पद्धतीचा उमेदवार जो लोकाभिमुख असलेले आणि जनसामान्यामध्ये मिसळणारे असं व्यक्तिमत्व राजाभाऊंचं आहे आणि त्याच्यामुळे निश्चितपणाने लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद तर आहेच, परंतु मोदी सरकारच्या या गेल्या दहा वर्षामध्ये दिलेले पोकळ आश्वासनं बघून लोक जे ज्यांनी त्यांनी आधी ज्या घोषणा केल्या होत्या त्या घोषणांना बळी पडले होते, परंतु दहा वर्षामध्ये लोकांच्या लक्षात आलं की हे निव्वळ जुमलेबाजी होती आणि या जुमलेबाजीला उत्तर देण्यासाठी खऱ्या अर्थानं लोकांनी ही निवडणूक त्यांच्या हातात घेतलेली आहे.
इगतपुरी तालुका हा राजाभाऊ वाजे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील असं ठाकरे गटाचे तालुका प्रमुख राजाभाऊ नाठे यांनी यावेळी सांगितलं.
पासून आपल्या पक्षाचे उमेदवार राजा वाजे आपल्या मतदारसंघात प्रचार दौरा करत आहेत. काय वाटतं आपल्याला प्रचार दौरा दरम्यान आपण सोबत आहोत?
आम्ही गेल्या तीन चार दिवसापासून फिरतोय आणि अ, प्रत्येक गावामध्ये भेटी देतोय. इतका चांगला प्रतिसाद मिळतोय की तर राजा राजाभाऊ करता सर्व गाव एकत्र, जरी कोणत्या गावात पार्टी असेल काही असेल तरी सर्व गाव एकत्र येऊन ते सर्व अ, राजाभाऊला सत्कार करताय. राजाभाऊला एवढी आश्वासन देताय की आम्ही तुमच्याशिवाय कोणालाही मतदान करणार नाही.
अ, कोणकोणत्या गावामध्ये आतापर्यंत आपण भेट दिली आहे?
आतापर्यंत वाडीबारा गट, शिरसाटे गट, आज घोटी गट चालू आहे आणि एखाद्या वेळेस उद्या किंवा परवा तो तीस तारखेला नांदगाव सदो गट राहील. असे
नागरिकांना काय आवाहन करतात?
इगतपुरी शहर आणि घोटी नागरिकांना हेच आवाहन अं, करू इच्छितो आम्ही का गद्दारांना पायाखाली तुडवा तो- तुडवा, या गद्दारांना त्यांची जागा दाखवून द्या. ही जागा त्यांना दाखवून दिल्यातच या जनतेचा फायदा राहील असं मी आश्वासित करतो.
एम एन भारतसाठी संदेश केदारे, घोटी, नाशिक.